या अठ्ठावन्नव्या वर्षामध्ये ह्या वर्षाचा आम्ही जी मूर्ती आहे याचं स्वरूप नवीन दिलेलं आहे आणि त्या मूर्तीचं आता वीस फूट मूर्ती असून ती मूर्तिकार म्हणून समीर आंबोणे आहे आणि जी आता यांनी जी आपल्याला समोर देखावा सादर केलेला आहे ते आमच्या एन डीचे पांचाळ म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन थोड्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे हा डेकोरेशन आपल्याला सादर केलेला आहे. आता ह्या वर्षी आपण नाविन्य वेगळं असं केलंय का एक आपण सगळ्यांना स्थान देण्याचा आपण आम्ही मंडळ प्रयत्न करत आहोत. आता ह्या वर्षाचं आमचं पंचवीस अठ्ठावन्न वर्ष आहे आणि हा माघी गणपती उत्सव हा बदलापूरचा राजा म्हणून प्रख्यात आहे. नाटलाला पावणारा गणपती, नवसाला पावणारा गणपती म्हणून आहे. तर ह्या दर्शनाला लोक भाविक बरेच येत असतात. आठ ते दहा हजार लोक रोज दर्शनासाठी येत असतात. यात्रा मोठ्या स्वरूपामध्ये असते. आणि थोडक्यात मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो की हा गणेशोत्सव गेल्या अठ्ठावन्न साली स्थापन झाला. त्याचे संस्थापक म्हणून एक कैलासवासी, सगळे कैलासवासी आहे. मी थोडक्यात सांगतो तर कैलासवासी एकनाथ जाधव हे एक नंबरला होते, दोन नंबरला बाळा आंबोणे होते, तीन नंबरला चंद्रकांत गुरव होते, चार नंबरला बाळा चोरवे होते, पाच नंबरला वसंत देशमाने होते, सहा नंबरला अशोक काळे होते आणि अजून इतर त्यांना एक सहकार्य असे सादर करत होते. आणि अशा स्वरूपाने हा मंडळ एक स्थापन झालेला होता आणि त्याचा वृक्ष एक लहान दिलं होतं, पण त्याचं स्वरूप आज आस्ती आस्ती वाढत गेलं आणि आज फार मोठं आज स्था म्हणजे मंडळ स्था झालेलं आहे.